आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सिमेंट कंपनी हटवा, बागायत शेती, आरोग्य व पशुधन वाचवा. आपल्या जीवनावर परिणाम करणाऱ्या कंपनीस आमचा विरोध, शाहूराजे शिपलकर यांचं वक्तव्य. यावर सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. Dalmia green vision cement company झाल्यास मौजे निमगाव, गार, कवठा, शिपलकरवाडी, खरातवाडी, गणेशा, हनुमंतवाडी, याचबरोबर म्हणूस म्हसोबावाडी, शिरसगाववाडी, अनगर, गारवी, आरवी तसेच अजूनजू आनंदवाडी, काष्टी, सांगवी, निमगाव खोलू शिवाराचे तसेच सर्व वाड्या वस्त्यांचे होणारे नुकसान व दुष्परिणाम खालीलप्रमाणे आहेत. सदर कंपनीमुळे शेतकऱ्यांचे दैनंदिन जीवनातील एकूण सहा सात गोष्टीवर गंभीर परिणाम होणार असल्याचं शाहूराज शिपलकर यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना सांगितलं.
हा जो सिमेंट प्रकल्प आहे याचा साडेसहाशे पानी जर प्रोजेक्ट रिपोर्ट पाहिला, एक हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. आणि अशा स्वरूपाचे सिमेंट प्रकल्प आपण देशामध्ये ज्यावेळेस पाहतो तर त्या सिमेंट प्रकल्पाच्या भोवताली दहा किलोमीटरच्या रेडियस मधली पूर्ण गावाची गाव बेचिराख झालेली आहेत. आता इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे, सोशल मीडियामुळे कनेक्टिव्हिटी वाढलेली, प्रत्येक गावातील तरुण वर्ग, शेतकरी सुजाण झालेला आहे. आणि ज्यावेळेस हे प्रोजेक्ट रिपोर्ट आपल्या ग्रामपंचायतमध्ये हरकती नोंदवण्यासाठी आले दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस ला, त्यावेळेस सोशल मीडियावर ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा याचा आवाज उठवला, त्यानंतर सर्व तरुणांनी यांनी सर्च करून याचे रिपोर्ट्स पाहिले. त्यानंतर हा जो आम्ही सहा मुद्द्यामध्ये जवळपास सत्तावीस अठ्ठावीस पॉईंटचा हा जो परिपत्रक काढलेला आहे, याच्यामध्ये देशांतर्गत झालेल्या शास्त्रज्ञांचं जे संशोधन आहे की impact of the cement companies, मग सिमेंट कंपनीचे काय काय वाईट परिणाम होतात त्यावर जो रिसर्च झाला त्या रिसर्च मधून आम्ही हे परिपत्रक काढले. या परिपत्रकामध्ये आम्ही सविस्तर सगळं दिलेलं आहे. हे आमच्या मनाचं नाही तर हे रिसर्च पेपरवरून पुराव्यानिशी दिलेलं आहे. ह्या वेळेस ज्यावेळेस आमची जनजागृती झाली तर आम्ही पहिली मीटिंग ग्रामपंचायत सदस्यांची घेतली. ग्रामपंचायत सदस्याच्या मीटिंगमध्ये सांगितलं की तातडीची ग्रामसभा बोलवली पाहिजे जनजागृतीच्या दृष्टीने. ज्यावेळेस आम्ही आज दिनांक सात तीन सात चार दोन हजार पंचवीस ला आज सकाळी आम्ही ग्रामसभा घेतली. ग्रामसभेला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये आर्वी, अनगर, गार, निमगाव आणि सांगवीचेही लोक होते, काष्टीचे आमचे राकेश भाऊ पाचपुते हे सगळे उपस्थित होते. लोकांचा इतका म्हणजे ह्या इम्पॅक्टवर लोकांची इतकी तीव्र आणि कडव्या प्रतिक्रिया होत्या की ह्या सिमेंट कंपनीमुळे आमचा जुना नदी पट्टा, ज्याला बागायत पट्टा म्हणतात, हा पूर्ण ग्रीन बेल्ट आहे. इथे हंड्रेड पर्सेंट इरिगेटेड एरिया आहे. ह्या इरिगेटेड एरियाचं पूर्ण वाळवंट झाल्याशिवाय या प्रकल्पामुळे राहणार नाही. याचे जे गंभीर स्वरूपाचे जे परिणाम आहेत, चौदाशे डिग्री सेल्सिअसला ज्यावेळेस सिमेंट तापतं, सिमेंट बनवण्याची प्रक्रिया चौदाशे डिग्री सेल्सिअस आहे. ह्याने जो ह्या पाच किलोमीटर परिसरामध्ये वातावरणामध्ये जो उष्णतेचा लेअर निर्माण होणार आहे आणि यामधून जे प्रदूषण होणार आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने हे सल्फर डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड सारखे अतिशय घातक वायू वातावरणामध्ये फेकले जाणार आहे आणि याच्यामध्ये घन पदार्थामध्ये शिसे आणि पारा, शिसे आणि सिलिका नावाचे घन पदार्थ ह्या धुळीमध्ये मिसळून हे जमिनीमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे आमच्या जमिनीमधील फॉस्फरस रिलीज होऊन पूर्ण जमीन चोपण होणार आहे. चोपण जमीन झाल्यानंतर पिकाच्या वाढीवर याचा तेहतीस टक्के परिणाम होतो असं शास्त्रज्ञ सांगतात. शास्त्रज्ञ काय सांगतात की मानवी जीवनावर ह्याचा तर इतका गंभीर परिणाम आहे की आपल्या माता भगिनींचा जो गर्भधारणा असते ती गर्भधारणा ह्यानी होत नाही ह्या प्रदूषणाने, आणि झाली तर प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होण्याची शक्यता असते. येणारी संतती ही वेंधळी आणि व्यंगात्मक जन्मण्याची शक्यता असते असे रिसर्च नुसार आतापर्यंत देशामध्ये परदेशामध्ये सिद्ध झालेले. त्यामुळे ह्या सिमेंट सिमेंट प्रकल्प हे घातक असल्यामुळे लोकांचा याला विरोध आहे. हा झाला मानवी जीवनावर परिणाम, हा झाला जमिनीवर परिणाम. याचा पिकावर तर इतका घातक परिणाम आहे. याच्यामध्ये ह्या कंपनीची विषारी धूळ त्या पिकाच्या पानावर साचून पिकाच्या वाढीवर त्याचा परिणाम असा होतो की तेहतीस टक्के पानांची वाढ थांबते, वनस्पतीची वाढ तेहतीस टक्केने थांबते. मग इथं प्रामुख्याने मेन पीक आहे ऊसाचं, हा ऊसाचा पट्टा म्हणून ओळखला जातो. ह्या ऊसाच्या पट्ट्यामध्ये ऊसाची वाढ जर समजा पंचवीस तीस फूट होत असेल तर तीस फुटाचे मायनस तेहतीस टक्के म्हणजे हा ऊस येणार निम्म्याने पंधरा सोळा फुटापर्यंतच वाढणार. म्हणजे एखाद्याची जर एक एकराचं उत्पादन तीन लाख साडेतीन लाख असेल तर दो दोन लाखावर राहणार. कांद्याचं उत्पादन जर तीनशे गोणी पर एकर असेल तर तो पावणे दोनशे गोणीवर येणार. म्हणजे परिणामी उत्पादनावर परिणाम होणार. काही वर्षात जमीन नापीक होणार. जमीन नापीक झाली तर ह्या जमिनीला किंमत सुद्धा राहणार नाही. इथं राहणं, आता इथं शेजारी पेन्ना म्हणून कानगावला सिमेंट प्रकल्प आहे, तिथं जर तुम्ही जाऊन प्रत्यक्ष माहिती घेतली तर तिथं जवळजवळ अर्धा अर्धा इंच धुळीचे थर बांगल्याच्या गच्चीवर, गाड्यांच्या टपावर, अशा अंगणात, पोर्चमध्ये साठतात. हे आम्ही तिथं जाऊन लोकांच्या मुलाखती घेतल्या. तिथल्या विहिरींचं बोरचं पाणी आत्ताच असं लोखंडासारखं लाल झालंय. आधीच आता एक घटना ताजी आहे, आर्वी अनगरला नदीचं पाणी पिऊन चाळीस शेळ्या मेल्या गलांडे नावाच्या शेतकऱ्याच्या. त्याचा पीएम रिपोर्ट घेतला तर नदीचं पाणी प्रदूषित झालंय. ह्या प्रकल्पाला पाच लाख लिटर पाणी भीमा नदीतून ते उपसा करणार आहेत आणि युटिलाइज झाल्यानंतर ते जे विषारी पाणी ते परत भीमा नदीतच सोडणार आहे. आधीच पाणी इतकं प्रदूषित आहे, परत याची भर पडणार आहे. म्हणजे शेतकऱ्याचं पाणी जाणार, शेतकऱ्याची लाईट जाणार, शेतकऱ्याच्या जमीन नापीक होणार, शेतकऱ्याच्या होणाऱ्या संततीवर, शेतकऱ्याच्या होणाऱ्या शेतकऱ्याच्या माता भगिनीवर त्याचा परिणाम होणार, शेतकऱ्याच्या आरोग्यावर परिणाम होणार. प्रामुख्याने जोडधंदा दूध धंदा आहे. दूध धंद्यामध्ये बारा लिटरची म्हैस ती आठ लिटरवर येणार, परिणामी दूध धंदा, पशुधन याच्यावर परिणाम होणार. मग ही जर विघातक जर प्रकल्प असेल तर ह्या प्रकल्पाला आम्ही बागायत पट्ट्यातील शेतकरी प्रचंड प्रमाणात आमच्या मनात याचा रोष आहे, आमच्या मनामध्ये या विरोध करण्याची मानसिकता आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची झालेली.
अशी विघातक सिमेंट कंपनी श्रीगोंदा तालुक्यातील भीमा पट्ट्यात झाल्यास याचा परिणाम मानवी, पशु व शेतीच्या जीवनावर होणार असल्यानं अनेक गावातील तमाम शेतकऱ्यांचा या प्रकल्पास विरोध असल्याचं समजतं आहे. मात्र याबद्दल काहीही माहिती नसल्याचं विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.